जळगाव महापालिका निवडणुकीमध्ये माघारीच्या पहिल्याच दिवशी शिंदे यांच्या शिवसेनेचे तीन उमेदवार बिनविरोध झाले आहेत. अपक्ष उमेदवारांनी माघार घेतल्याने उमेदवार बिनविरोध झाले असून एका ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवाराने माघार घेतल्याचे देखील पाहायला मिळालं. माघारीच्या पहिल्या दिवशी आज दिवसभरात प्रभाग क्रमांक 18मधून डॉक्टर गौरव सोनवणे, प्रभाग क्रमांक 9 अ मधून मनोज चौधरी तर प्रभाग क्रमांक 9 ब मधून प्रतिभा देशमुख हे उमेदवार बिनविरोध झाले आहेत. माघारीच्या पहिल्या दिवशी शिवसेना शिंदे गटाच्या बिनविरोध उमेदवारांची हॅट्रिक केल्याचं पाहायला मिळालं. उमेदवार बिनविरोध झाल्याबद्दल शिवसेना शिंदे गटाच्या वतीने गुलाबाची उधळण करत फटाके फोडून मोठा जल्लोष करण्यात आला. आतापर्यंत महायुतीमध्ये भाजपच्या उज्ज्वला बेंडाळे व शिंदे यांच्या शिवसेनेचे तीन असे एकूण चार उमेदवार बिनविरोध झाले आहेत.
पासून शिवसेना शिंदे गटाची बिनविरोधची हॅट्रिक झालेली आहे. चल, तीन उमेदवार आपले बिनविरोध झाले आज दिवसभर.
माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब आणि युवकांचं हृदयस्थान माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर माननीय या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब, माननीय आमदार चंद्रकांत पाटील साहेब आणि सर्व चंद्रकांत अण्णा सोनवणे यांच्या माध्यमातून या जळगाव शहरामध्ये जे आतापर्यंत झालेल्या विकासाच्या माध्यमातून असेल, आज मी खरं म्हणेल की महायुतीच्या माध्यमातून हा विजय झालेला आहे. महायुतीचंही मी मनपूर्वक ज्यांनी ही महायुती घडवली, आज माननीय या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, यांचेही मी आभार मानतो की आज जळगाव शहरासाठी जी महायुती झाली आणि पुढील काळामध्ये विकासाचं पर्व या सर्व नेत्यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये जळगावचं कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती इथं झालेली आहे. आणि मागील काळामध्ये आमचे हे सर्व शिवसैनिक नगरसेवक यांनी जे कार्य चांगलं केलेलं होतं प्रभागामध्ये, ते प्रभावित होऊन, त्या कार्यावर प्रभावित होऊन त्यांना एक पाठिंबा म्हणून त्यांच्या सहकाऱ्यांनी हा पाठिंबा दिलेला आहे आणि माघारी त्यांच्यासाठी घेतलेली आहे.
उद्यापर्यंत किती अजून बिनविरोध होण्याची शक्यता अंदाज वर्तवत आहे तुम्ही?
असं आम्ही सांगू इच्छित नाही, कारण की काही उमेदवार असतील, जर त्यांना खरंच पाठिंबा काही उमेदवारांनी दिला तर नक्कीच ही सुरुवात माननीय उच्च शिक्षित डॉक्टर गौरव सोनवणेच्या माध्यमातून झाली, दुसरी मनोज चौधरी झाले, तिसरी प्रतिभा देशमुख झाल्यात. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये अशा प्रतिभा अजून पाहायला मिळतीलच आपल्याला.
विष्णू भाऊ, जर बघितलं तर या प्रभागांमध्ये जे आहेत विरोधकांनी आपल्या विरुद्ध उमेदवारच दिलेले नव्हते.
त्याच्यामुळे विरोधकांसोबत कुठेतरी सेटलमेंट झाली का आपली?
नाही नाही नाही, कसं आहे, निवडणूक आहे, विरोधक उमेदवार देणार नाही असं होत नाही, परंतु विकास हा मोठ्या प्रमाणावर आहे. आपण पाहिला असेल मनोज चौधरींचा आपण बुकलेट निवडणुकीच्या आधी आपण जर ती पाहिली असेल तर करोडोची आहे, म्हणजे जवळजवळ 20, 18, 20 करोडच्या वरती हा विकास प्रभागामध्ये केलेला आहे आणि हे दोघंही त्या प्रभागातील नगरसेवक होते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.